काळम्मावाडी धरणातून गेल्या आठ दिवसापासून पाच हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग दूधगंगा नदीत सुरू आहे. त्यामुळे नदी काठावरील ऊस आणि भात पिकं पुन्हा पाण्याखाली गेली आहेत. पावसाचं प्रमाण कमी असताना सुद्धा जलसंपदा विभागानं पाणी विसर्गाचं नियोजन केलं नसल्यानं यावर्षी दूधगंगा नदी काठावरील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. पावसाच्या सुरुवातीला तब्बल दोन महिने एक थेंबही पाण्याचा विसर्ग केलेला नाही. मात्र धरण भरल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू केल्यामुळं धरण प्रशासनाच्या नियोजनातील गोंधळ समोर आलाय. काळम्मावाडी धरण गळती आणि दुरवस्थेच्या विळख्यात सापडलंय. त्यातच जलसंपदा विभागानं पाणी विसर्गाचं योग्य नियोजन केलेलं नाही. गेल्या आठ दिवसांपासून पावसाचं प्रमाण कमी असताना सुद्धा दूधगंगा नदीला तिसऱ्यांदा mahapur आलाय. वास्तविक पाऊस सुरू झाल्यापासून पाणी विसर्गाचं नियोजन होणं गरजेचं होतं. मात्र प्रशासनानं धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. त्यामुळं दूधगंगा नदी काठावरील पिकं पूर्णतः कुजून गेली आहेत. सध्या धरण पंच्याण्णव टक्के भरलंय. तसंच धरणात चोवीस टीएमसी पाणीसाठा झालाय. आज अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वीज निर्मितीसाठी एक हजार क्युसेक तर सांडव्यावरून चार हजार असा पाच हजार क्युसेक विसर्ग दूधगंगा नदीपात्रात सुरू आहे. त्यामुळं पावसाचं प्रमाण कमी असताना सुद्धा mahapur सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. किमान पुढील काळात तरी पाणी विसर्गाचं योग्य नियोजन जलसंपदा विभागानं करावं अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा युवा अध्यक्ष अजित पवार यांनी केली आहे.